नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे पंजाबी राजमा. रोज रोज पोळी भाजी खाण्याचा कंटाळा आला असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही बनवू शकताय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पाच तासासाठी स्वच्छ धुवून राजमा भिजत ठेवलेला होता. आता हे चांगला भिजलेला आहे. कमीत कमी याला पाच सहा तास तरी लागते भिजायला. त्याला कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे. तर आता मसाला करण्यासाठी एका कढईमध्ये कांदा, खोबरं, तीळ हे परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट केलेला टमाटर तेही परतून घ्यायचा आणि हे बारीक वाटण वाटून घ्यायचं. त्यामध्ये लसूण पण टाकून घेतलेला आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून वाटून घेतलेला मसाला परतून घ्यायचा. आता हे लालसर कलर आलेला आहे, त्याला तेलही सुटत आहे. त्यानंतर लाल तिखट, हळदी पावडर, कांदा लसूण मसाला हे सर्व परतून घ्यायचे. शिजलेला राजमा त्यामध्ये मिक्स करायचा, तेही परतून घ्यायचं. जशी ग्रेव्ही पाहिजे तसं पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर सर्वात शेवटी मीठ टाकायचे. हा राजमा तयार झालेला आहे. भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीत राईससोबत तुम्ही हा राजमा खाऊ शकताय. तर हा पंजाबी राजमा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीत पंजाबी राजमा करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.